अमरावती दिवसा घरफोडी करणारे पती पत्नी स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. चोरीचे दागिने खरेदी करणारा सोनारही जेरबंद. अमरावती जिल्ह्यातील विविध भागात दिवसा घरफोडी करणाऱ्या एका कुख्यात पती पत्नीच्या टोळीचा पर्दाफाश करत स्थानिक गुन्हे शाखेच्या ग्रामीण LCB पथकाने मोठे यश मिळवले आहे. या गुन्ह्यातील चोरीचा मुद्देमाल खरेदी करणाऱ्या सराफ सोनारालाही अटक करण्यात आली आहे. अटक आरोपींची नावे: सौ सीमा उर्फ हेमा परवीन शेख नसीम, वय 45, राहणार सादियानगर, अमरावती, सध्या राहणार चंद्रपूर. शेख नसीम शेख सलीम, वय 40, राहणार सादियानगर, अमरावती, सध्या राहणार चंद्रपूर. प्रफुल्ल सुधाकरराव पाठक, वय 44, राहणार गणेशपेठ, महेंद्र कॉलनी, अमरावती, व्यवसाय सराफ. दिनांक 3 मार्च 2025 रोजी जलान लेआउट, साईनाथ कॉलनी, चांदूर रेल्वे येथील एका नागरिकाच्या घरी कोणी नसल्याचे पाहून घरफोडी करून सुमारे 4.8 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने चोरी करण्यात आले होते. या प्रकरणी चांदूर रेल्वे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर दत्तापूर, दर्यापूर, तिवसा, धामणगाव रेल्वे आणि मोझरी येथेही अशा प्रकारच्या दिवसाढवळ्या घरफोडीच्या घटना घडल्या होत्या. पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाची चक्रे. सदर गुन्ह्याच्या तपासासाठी पोलीस अधीक्षक श्री पंकज कुमावत यांनी स्थानिक गुन्हे शाखेला सूचना दिली. पोलीस उपनिरीक्षक मोहम्मद तस्लीम यांच्या नेतृत्वाखालील पथकाने तपासात गती आणली. गोपनीय माहितीच्या आधारे पती पत्नी पुलगाव बसस्थानक परिसरात असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ सापळा रचून दोघांनाही अटक केली. गुन्ह्याची कबुली व दागिन्यांचा पुरावा. तपासादरम्यान दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली असून चोरी केलेले दागिने अमरावतीतील प्रफुल्ल पाठक या सराफाला 2.91 लाख रुपयांना विकल्याचे उघड झाले. पोलिसांनी सराफालाही ताब्यात घेत चौकशी केली असता त्यानेही चोरीचे दागिने खरेदी केल्याचे मान्य केले. एकूण जप्त मुद्देमाल: चोरीसाठी वापरण्यात आलेली टॉमी लोखंडी सळई, नगदी 11,300, चोरीचे दागिने, एकूण 5 घरफोड्यांची कबुली. सौ सीमा परवीन हिने चांदूर रेल्वे येथील 2, तिवसा, धामणगाव रेल्वे व दर्यापूर येथील प्रत्येकी 1 अशा एकूण 5 घरफोड्यांची कबुली दिली आहे. ही कारवाई. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.